पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक धक्कादायक बातमी समोर येते. खेळता खेळता एका चिमुकलीच्या अंगावरती रेलिंगची गेट पडल्याने सदर चिमुकली ही जागेवरच मृत्युमुखी पडली आहे. सदरची घटना ही 31 जुलै रोजी दुपारच्या सुमारास घडली. घडलेला प्रकार असा की 31 जुलै रोजी दुपारी साधारणतः 4 वाजेच्या सुमारास दिघी बोपखेल गणेशनगर परिसरातील आपल्या मित्रांसोबत खेळत असताना सोसायटीचा रेलिंगचा गेट ओढला गेला आणि सदरचा गेट हा 3.5 वर्षीय गिरिजा गणेश शिंदे हिच्या अंगावर पडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. या संदर्भात दिघी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय धुमाळ यांनी दिलेली माहिती पाहूया.
काल दिनांक 31 रोजी सायंकाळच्या दरम्यान बोपखेल गणेशनगर गल्ली नंबर 2 या ठिकाणी गणेश शिंदे यांची मुलगी गिरिजा गणेश शिंदे, वय 3.5 वर्ष, हिचे वृंदावन सोसायटी त्यांच्या बाजूला लगत राहत असलेल्या बाजूला जे वृंदावन सोसायटी इमारतीच्या जो लोखंडी रॅलिंगचा गेट असतो तो गेट पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरची घटना ही दुर्दैवी आहे. सदरच्या घटनेमध्ये आम्ही तात्काळ अकस्मात मृत्यू दाखल करून तपास सुरू केलेला आहे. ह्यामध्ये एकंदर तपासात लहान मुलं खेळत असताना, 3-4 लहान मुलं खेळत असताना लोखंडी जो रॅलिंगचा गेट आहे तो गेट बाहेर ह्याच्यातून पूर्ण आला, ब्रेकअपला न थांबता तो पूर्ण बाहेर आल्यानंतर तो पडलेला आहे. असं त्याचा तपास चालू आहे. ह्यामध्ये तपासात निष्पन्न झाल्यानंतर आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचं आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
खरं तर ते जे गेट आहे ते सैल झालं असल्याची सगळ्यांना माहिती, अशी माहिती मिळते, यात कितपत खरं आहे आणि याबाबत बिल्डिंग मालकावर काही गुन्हा दाखल होणार आहे का?
त्याचा काही निष्काळजीपणा ठरला आहे का?
निष्काळजीपणाचा.
आपण म्हणत आहात त्याप्रमाणे जर तसं निष्पन्न झालेलं की बिल्डर जर तो गेट सैल आहे किंवा सैल होता आणि ते मालकांना वगैरे, तर नक्कीच त्यांच्यावर गुन्हा दाखल करेल हे करेल. आता ते तपास चालू आहे, अकस्मात मृत्यूबाबत तपास चालू आहे. आणि मुलीचा दुर्दैवी अंत झाल्याने लहान मुलीचा तिच्या घरातले नातेवाईक अद्याप पोलीस स्टेशनला हे झाले आहेत. ते आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून तपासांती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, पण भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी काय आवाहन कराल? कारण की ह्या घटनेवर.
ह्यासाठी आपण प्रथम नागरिकांनाच आम्ही आवाहन करतो की असे कुठलेही एखादा आपल्याला जर निदर्शन आल्यानंतर तात्काळ ज्या सरकारी यंत्रणा आहेत त्यांना त्यांनी तात्काळ कळवलं पाहिजे. पोलीस यंत्रणा, महानगरपालिका यंत्रणा किंवा इतर कुठल्याही यंत्रणा, सुजाण सदृश सदृश नागरिक म्हणतात ते त्याला हे म्हणतात की आपलं प्रत्येकाने आपलं कर्तव्य जाणलं पाहिजे. अशी कुठली घटना कोणाही घडू शकते. जर समजा तो गेट जर गेट सैल असेल किंवा लूज असेल किंवा त्याचा ब्रेकअप तुटला असेल, जर ही घटना ज्या कोणाच्या निदर्शनास आली असेल त्यांनी तर तात्काळ पहिलं जर ती निदर्शनास आणून दिली असेल पोलिसांच्या किंवा इतर कुठल्याही यंत्रणेच्या, तर त्यावर तात्काळ कारवाई करता आली असेल, ही घटना आपल्याला टाळता आली असेल.